मला असं वाटतं की प्रत्येक सिनेमा हा त्याचं त्याचं प्रारब्ध घेऊन आलेला असतो. एक असं नाही सांगता येणार आहे की हा लूप होल आहे, कारण मी अभिनेत्री आहे. एक सिनेमा बनवायला ना खूप मोठी टीम असते, म्हणजे right from pre production to marketing to सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे नेमकं काय चुकतंय हे आपण कधीच नाही सांगू शकणार. आत्ता नाही म्हणते मी, कधीच नाही, कुठल्याच सिनेमाचं. म्हणजे असं होईल. आणि स्पेशली मराठी चित्रपट, ॲक्च्युली आता मराठी हिंदी काय सगळ्यांचं सेमच चालू आहे की लोक जात नाहीयेत प्रेक्षक बघायला किंवा की सैराट का चालला, तर ह्याची हजार कारणं आहेत. एक कारण नाहीये की अरे टायमिंग करेक्ट होतं किंवा नागराज मंजुळे, एक कारण नाहीये. नमस्कार, मी गौरी नलावडे आणि तुम्ही मला पाहत आहात the filmy town Marathi.
तर गौरी, सगळ्यात पहिलं खूप खूप स्वागत आहे तुझं the filmy town मराठीमध्ये. माझं नाव पवन सकट आहे आणि ऑल्सो नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या प्रकारे 2 दिवसा अगोदर गुढीपाडवा झाला आणि चैत्र नववर्षाला सुरुवात झाली आहे त्यासाठी. आणि ऑब्विस 21 मार्चला तुझा राख हा बहुप्रतीक्षित वेब सिरीज ही रिलीज झालेली आहे आणि चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स त्याला भेटतोय. मी तुझ्यासाठी काही प्रश्न घेऊन आलोय. तर सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा असेल की तू कशी आहेस?
मी बरी आहे.
कशा प्रकारचा रिस्पॉन्स, म्हणजे जोपर्यंत रिस्पॉन्स एक आर्टिस्ट म्हणून जोपर्यंत त्याला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटत नाही, त्याला आतमधून ती आत्मऊर्जा भेटत नाही की आपण नेक्स्ट प्रोजेक्टमध्ये कशा प्रकारचं काम करू किंवा अजून किती चांगल्या प्रकारे आपल्या स्वतःला बेटर केलं पाहिजे आपण. तर ज्या प्रकारचा रिस्पॉन्स तुला राख या वेबसिरीजमधून भेटलाय, तर सगळ्यात पहिलं मला सांग तुझी रिॲक्शन त्याच्याबद्दल कशी आहे?
खरं सांगायचं तर अगदी आत्ता आत्ताच रिलीज झाली आहे, त्यामुळे हळूहळू लोक पाहतायत आणि मित्रमैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील त्यांच्याकडनं प्रतिक्रिया येत आहेत की आम्ही पाहिली आणि आम्हाला आवडतीये, आता एक एपिसोड पाहिलाय किंवा काय. तर अजून थोड्या दिवसांनी मला असं वाटतं की जास्त लोकांपर्यंत ती पोहोचेल आणि पाहतील लोक आणि I hope की सगळेजण पाहतील आणि जे पाहतायत त्यांना ती चांगली वाटते की चांगला प्रयत्न केलाय. सो आता बघूया.
मी तुझी गोदावरी फिल्म बघितली आणि मला खरंच असं वाटलेलं की means you have the potential, have a great potential also. त्या चित्रपटाला चांगल्या प्रकारे प्रेक्षकांनी प्रतिसाद दिलेला, प्रेक्षकांची जी कमेंट्स होते किंवा त्याला रिव्ह्यूज होते ते चांगल्या प्रकारचे भेटलेले. तुझा परफॉर्मन्स चांगल्या प्रकारे डोक्यावरती उचलला गेलेला आहे सरांसोबत आणि चांगल्या प्रकारची ती फिल्म होती. त्याच्यामध्ये डायलॉग डिलिव्हरी तुझी चांगली होती, टायमिंग ही होती. या चित्रपटामध्ये, वेबसिरीजमध्ये ज्या प्रकारे तू एका डॉक्टरचा कॅरेक्टर करतेस, ऑब्व्हियसली डॉक्टरबद्दल तुला काही जाणीव झाली आणि त्यांच्याबद्दल कसं तुम्ही वक्तव्य केलं, थोडंसं त्याच्याबद्दल कळू दे.
फॉरेन्सिक ऑफिसर आहे, फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करणारी ही मुलगी आहे आणि मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून आपण काही वेगळं असं काहीतरी करत नसतो. आपण फक्त प्रामाणिकपणे आपली भूमिका पार पाडू शकतो आणि इथे फक्त टेक्निकल गोष्टी बऱ्याच होत्या. कारण एखादी डेथ झाल्यानंतर मला माहीत नव्हतं की ते काय-काय सेक्शन्समधनं त्यांना जावं लागतं आणि किती तुमचे इमोशन्स बाजूला ठेवून बघावं लागतं. आत्ता जसं तुम्ही म्हणालात तसं की गोदावरीमधली जी भूमिका होती ती खूपच इमोशनली करेक्ट असणारी मुलगी आहे किंवा तिला इमोशन्स व्यवस्थित एक्सप्रेस करता येतात. इथे असं होतं की ते इमोशन्स बाजूला ठेवून काम करणं गरजेचं होतं, कारण एक डेड बॉडी समोर आहे आणि मग कुठल्या हत्याराने खून झालाय, किती डीप लागलेला आहे, किती डीप कट आहे, किती कट्स आहेत आणि मग यांनी हल्ला होत असताना काही प्रतिक्रिया दिली आहे का किंवा प्रतिकार केलाय का, त्याच्या खुणा आहेत का, अशा वेगळ्याच टेक्निकल टर्म्स होत्या. त्यामुळे मला मजा वाटते की आपण ज्या ज्या भूमिका करत असतो त्या भूमिका करत असताना आपल्याला बरेच असे अनुभव येतात की आत्ता गौरी म्हणून मला जरी किती वाईट वाटत असलं तरी आत्ता या भूमिकेची गरज ही ही आहे आणि ते करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक वेगळा अनुभव होता बस.
किती अवघड असतं किंवा किती सोपं असतं मिस्ट्री थ्रिलर या चित्रपटाला हात किंवा अशा सब्जेक्टला हात लावून त्याच्यामध्ये आपल्या स्वतःला ओतून आणि तशा प्रकारचं काम करून घेणे? What it takes actually?
It is difficult definitely. पण आमचे जे दिग्दर्शक आहेत राजू सर, विशाल सर, त्यांनी खूपच छान पद्धतीने ते सोपं केलं आणि त्यांचा तो फोर्टे आहे. ते वर्षानुवर्ष अशा प्रकारची कामं करत आले. त्यामुळे माझ्यासाठी जरी ही पहिलीच सीरीज होती आणि पहिलाच अनुभव होता अशा पद्धतीचं काहीतरी थ्रिलर आणि मर्डर मिस्ट्रीमध्ये काम करण्याचा, पण त्यांनी ते सोपं केलं. आणि मला खरं सांगायचं तर ही 3-4 एपिसोड्सची सीरीज आहे, 5 एपिसोड्सची. त्यामुळे मला खूप अनुभव नाही घेता आला, पण मला आवडेल अशा पद्धतीचं काहीतरी मिस्ट्री असणारं करायला. याच्या आधी मला भीती वाटायची, कारण रक्त आणि ते सगळं असं वाटायचं बापरे, काय म्हणूया, कितपत आपल्याला करता येईल छान पद्धतीने माहीत नव्हतं. पण आता हा अनुभव घेतल्यावर अर्थात हे माहिती असतं की ते सगळं खोटं आहे किंवा काय, पण तो जॉनर अनुभवताना मला छान वाटलं आणि I hope मी ते अजून बेटर पद्धतीने नेक्स्ट टाइम करू शकेन.
ज्या प्रकारे तुझी फिल्मोग्राफी दिसते त्याच्यामधून तुम्ही वेगवेगळ्या जॉनरमध्ये काम केलंय. असे कोणते जॉनर आहेत अजूनपर्यंत जे अनएक्सप्लोर्ड आहेत तुझ्या मताने आणि जे तुला करायला आवडेल?
खूप आहेत. मला असं वाटतं मी काहीच नाही केलंय अजून. म्हणजे मी कॉमेडी एक्सप्लोअर नाही केलंय अजून किंवा आत्ता जसं मी म्हटलं तसं की मर्डर मिस्ट्री असेल, थ्रिलर असेल, ते अजून एक्सप्लोअर करायला मला आवडेल. रॉमकॉम मला करायची आहे. इनफॅक्ट एक केली आहे मी, पण ती अजून रिलीज नाही झाली आहे. पण ती फिल्म मला आवडेल रिलीज लवकरात लवकर झालेली. आणि अजून असं बरंच आहे जे एक्सप्लोअर करायचं आहे असं मला वाटतं.
नवीन वर्षामध्ये काय विचार केलाय की कोणकोणत्या गोष्टींचा टप्पा पार करायचा आहे?
असं काही खूप ठरवून मी करत नाही गोष्टी. पण मला असं वाटतं आधी केलं त्याच्यापेक्षा थोडंसं बेटर करावं आणि कधी-कधी आपण स्वतःला बदलून बघितलं पाहिजे, की अप्रोच माझा कामाकडे बघण्याचा असा असेल, तर अशा पद्धतीने करून काय होतंय. सो ते मला थोडंसं माझ्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर येऊन काहीतरी गोष्टी करायला आवडतील नक्कीच. पण ते मी कितपत करू शकणार आहे मला माहीत नाही. पण मी प्रयत्न नक्की करेन.
याच्या व्यतिरिक्त एक माझा प्रश्न आहे, हा मुळात सेन्सिटिव्ह प्रश्न असू शकतो. कारण का ऑब्व्हियसली एक ॲक्टर म्हणून, एक ॲक्ट्रेस म्हणून तुला काय वाटतं याच्याबद्दल, की जेव्हा पण आपण कोणती फिल्म थिएट्रिकल रिलीज करतो आणि त्या चित्रपटाला आपण एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीने पैसा लावून आणि तो जो प्रवास from beginning to till theatre release, तर आणि त्या प्रकारचा प्रतिसाद त्या चित्रपटाला भेटत नाही, त्या प्रोजेक्टला भेटत नाही, तर किती दुखावलं जातं? आणि दुसरी गोष्ट, तुझा ॲक्टर म्हणून या गोष्टींकडे कसा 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 बघण्याचा दृष्टिकोन आहे?
मला असं वाटतं की प्रत्येक सिनेमा हा त्याचं त्याचं प्रारब्ध घेऊन आलेला असतो आणि
स्पेशली मराठी चित्रपटांच्या बाबतीत अशा गोष्टी होतात.
हां, मला असं वाटतं की प्रत्येक सिनेमा हा त्याचं त्याचं प्रारब्ध घेऊन आलेला असतो आणि स्पेशली मराठी चित्रपट, ॲक्चुअली आता मराठी, हिंदी काय सगळ्यांचं सेमच चालू आहे, की लोक जात नाहीयेत प्रेक्षक बघायला किंवा काय. पण मला असं वाटतं की हे आपल्यासाठी आपण चॅलेंज समजायचं, चांगलं काम करायचं. चांगला कंटेंट आला की प्रेक्षक जातातच जातात आणि आता आपण किती सांगणार ना, जा मराठी सिनेमा आहे बघा किंवा काय. तो पोहोचला पाहिजे. लोक चांगलं बघितलं की जातात आणि माउथ पब्लिसिटीने तर जातातच. आता आपण कंप्लेन न करता स्वतः काहीतरी बेटर करत राहिलं पाहिजे असं मला जेन्युइनली वाटतं. It's high time की जे आहे ते आधी एक्सेप्ट करूया, की अशी सिच्युएशन आहे आत्ता. नाही जात आहेत लोक. ठीक आहे, आपण बेटर अजून काम करत राहू. चांगला कंटेंट असेल आणि चांगलं काही बनलं, तर ते डेफिनेटली ब्रेक थ्रू असेल आणि जसं सैराटने गोष्टी बदलल्या, तसं अजून असे सिनेमे येतील ज्या डेफिनेटली गोष्टी बदलतील आणि चांगलंच होणार आहे असं मला वाटतं.
ज्या प्रकारे तू सांगितलं की पहिली ते गोष्ट सैराटनी जो विक्रम तोड कमाई केलेली आणि दुसरी गोष्ट आपण बेटर बनवलं पाहिजे. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता ॲक्टर म्हणून तुला कोणत्या गोष्टीमध्ये लूप होल्स दिसत आहेत, ज्या गोष्टीमध्ये आपण आपण स्वतःने पुढाकार घेऊन त्या गोष्टी भरल्या पाहिजेत, रेक्टिफिकेशन केलं पाहिजे? आणि दुसरी गोष्ट, सैराटला 8 ते 10 वर्ष झालेले आहेत, तर अजूनपर्यंत मराठी चित्रपटामध्ये असा सैराट नंतर असा कोणता चित्रपट बनला नाही गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये, ज्यांनी सैराटचा रेकॉर्ड तोडला असेल किंवा सैराटच्या कम्पॅरेटिव्हमध्ये आला असेल. तर काय वाटतं की तुला कोणते लूप होल्स आहे जे आपण लक्ष देऊन भरले पाहिजेत आणि त्या गोष्टींवरती काम केलं पाहिजे?
मला असं वाटतं की एक असं नाही सांगता येणार आहे की हा लूप होल आहे. कारण मी अभिनेत्री आहे. एक सिनेमा बनवायला ना खूप मोठी टीम असते. म्हणजे right from pre production to marketing to सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे नेमकं काय चुकतंय हे आपण कधीच नाही सांगू शकणार. आत्ता नाही म्हणत आहे मी, कधीच नाही कुठल्याच सिनेमाचं. म्हणजे असं होईल की सैराट का चालला? तर ह्याची हजार कारणं आहेत. एक कारण नाहीये की अरे टायमिंग करेक्ट होतं किंवा नागराज मंजुळे, एक कारण नाहीये. आणि ब ब दा जर सैराटला येऊन एवढी वर्ष झाली असेल, तर त्यातही बरेच चांगले चित्रपटही आलेत. म्हणजे झिम्मासारखा चित्रपट आहे. अ, बाई पण भारी देवा, हे लोकांना आवडले की.
भाई भारी देवा.
तर मला असं वाटतं एक आपण नको काढत बसूया की हे झालं तर हे होईल, कारण ते होणार नाहीये. करत राहणं गरजेचं आहे आणि एकत्र मिळून पुढे जाणं गरजेचं आहे. मला फक्त असं वाटतं की खूप सुज्ञ आणि शहाण्या आणि गुणी लोकांनी सिनेमा बनवणं गरजेचं आहे. फक्त माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी सिनेमा बनवला किंवा एक सबसिडी मिळते म्हणून मी सिनेमा बनवला किंवा लंडनला जायला मिळतंय म्हणून मी सिनेमा बनवला, अशा काही, म्हणजे मी कुणाबद्दल नाही म्हणत आहे पर्टिक्युलरली, ओव्हरऑलच एक कारण आहे म्हणून मी सिनेमा बनवला असं नसून सिनेमावर खूप प्रेम आहे, ही गोष्ट खूप आवडली, ही गोष्ट मला सांगायचीच आहे म्हणूनच सिनेमा बनला पाहिजे असं मला वाटतं.
Let's come back to राख. ज्या प्रकारे राख चित्रपट वेबसिरीज आली आहे, ॲज अ ॲक्टर म्हणून तुला त्या गोष्टीमधून काय शिकायला भेटलं आणि ज्या गोष्टी तू स्वतःच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकतेस?
मला असं वाटतं की जशा आहेत गोष्टी तशा बघता आल्या पाहिजेत आपल्या कधी कधी इमोशन्स बाजूला ठेवून. कारण इथे जर तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल तर तिच्या नवऱ्याचेच फिंगरप्रिंट्स त्या खुनाच्या ठिकाणी सापडलेले असतात, आढळलेले असतात. आणि तेव्हा जर गौरी असते त्या ठिकाणी तर मी तर रडायला लागले असते की हे कसं झालं आणि मी ते डील करू शकले नसते. पण तिच्या प्रोफेशनमुळे किंवा अर्थात तिला रॅशनली गोष्टी बघता येत आहेत, तर मला असं वाटतं जे आहे ते तसंच बघता आलं पाहिजे, ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. आणि अर्थात त्याचं पुढे काय होतं ते आपल्याला त्या सिरीजमध्ये दिसेलच. पण कर्तव्य दक्ष आहे ती मुलगी, त्यामुळे ती त्याला चुकत नाहीये आणि जे योग्य आहे तेच ती करते. सो मला असं वाटतं जे आहे ते छान तसं बघता आलं पाहिजे.
ओके, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज येतील?
मी एवढंच सांगेन की एक काहीतरी नवीन प्रयत्न केलेला आहे. 5 एपिसोडची सिरीज आहे, क्विक बघून होईल. सो तुम्ही बघा आणि तुम्हाला कशी वाटते ते आमच्यापर्यंत पोहोचवा.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि thank you and all the very best.
Thank you. नमस्कार, मी गौरी नलावडे आणि तुम्ही मला पाहत आहात the filmy town मराठीवर.